नमस्कार मंडळी, मी रेश्मा, तुम्हा सर्वांचं रेश्मा फूड ब्लॉग्स मराठीमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय अस्सल गावरान चवीची पावट्याची झणझणीत रस्सा भाजी आणि याची चव जर म्हणाल ना मंडळी तर Pavta न खाणारे सुद्धा भाजीवर ताव मारतील आणि दोन भाकरी चुरून मुरून कुस्करून खाऊनच उठतील. अहो खरंच. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि ही रेसिपी जरूर बनवून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर रेसिपी आवडली तर एक महत्त्वपूर्ण लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मंडळी रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी साधारण अडीचशे ते तीनशे ग्राम Pavta घेतलाय आणि हा आपल्या शेतातलाच ताजा ताजा Pavta आहे बरं का, सकाळीच तोडून आणलाय. आणि ताज्या भाज्यांना जी चव असते ना ती कुठल्याच मसाल्याने येऊ शकत नाही. चला गॅसवर तवा ठेवलाय, यात थोडंसं तेल घालायचं. साधारण दोन टीस्पून तेल मी यात घेतलंय. तेल गरम झालं की यात सोलून घेतलेला Pavta घालायचा. आता हा Pavta आपल्याला मध्यम आचेवरती पाच मिनिटे चांगला एकसारखा परतून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला पावट्याच्या बिया असे डाग पडेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे. Pavta असा छान भाजून घेतला की नाही की आपलं कालवण सुद्धा छान खमंग होतं. आता एक मॅशर घ्यायचा आणि या मॅशरने पावट्याला असं रगडून घ्यायचं. ताज्या पावट्याचं असं रगडून केलेल्या कालवणाला काय चव येते म्हणून सांगू, एकदा माझ्यावर विश्वास ठेवून तुम्ही अशा पद्धतीने कालवण नक्की करून बघा. तर बघा Pavta मी असा रगडून घेतलाय की त्या पावट्यातल्या डाळी बाहेर आल्यात. खूप असा चुरा करायचा नाहीये पावट्याचा. चला आता रस्सा बनवण्यासाठी आपल्याला एक साधं सोपं वाटण तयार करून घ्यायचंय. त्यासाठी मी इथे ओल्या खोबऱ्याचे काही तुकडे घेतलेले आहेत, तुम्ही याऐवजी सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर लसूण पाकळ्या आणि मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे आणि आता याचं मिक्सरला जाडसर वाटण तयार करून घ्यायचं. चला आता लागलीच फोडणी देऊन घेऊयात. गॅसवर कढई ठेवली, आता यामध्ये फोडणीसाठी तेल घालूयात आवडीनुसार. मी इथे दोन ते तीन पळी तेल कढईमध्ये घालतीये आणि माझ्या किटलीतली एक पळी म्हणजे ती एक टेबल स्पून इतकं माप आहे. चला तेल आपल्या इथे छान गरम झालंय. आता यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरी आधी छान तडतडू द्यायची आहे, त्यानंतरच मग जिरं घालायचंय, त्यानंतर हिंग घालायचं आणि तिखटासाठी घरगुती मसाला घालायचा. तुम्ही रोजच्या भाजीसाठी जो मसाला वापरता तो वापरा. मी यामध्ये घरी बनवलेला काळा मसाला घातलाय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोहरी आपली तडतडायला सुरुवात झाली ना की मंद आचेवरच आपल्याला बाकीचे साहित्य घालायचे आहेत, म्हणजे ते जळणार नाहीत आणि मसाले आपल्याला जळून द्यायचे नाहीयेत, नाहीतर चव व्यवस्थित लागणार नाही. चला मसाला व्यवस्थित परतून झाला की वाटण घालायचंय आणि वाटणातला कच्चेपणा निघून जाईपर्यंत त्याला छान परतून घ्यायचंय. तर बघा मसाला आपला इथे छान परतून झालाय. आता यामध्ये घालायच्यात पावट्याच्या बिया. लागलीच यामध्ये हळद घालायची, शेंगदाण्याचं कूट घालतेय पाव वाटी, चवीपुरतं मीठ. कालवणाला चांगला कलर येण्यासाठी चमचाभर काश्मीरी मिरची पावडर घालते, जो पूर्णपणे ऑप्शनल आहे, आणि चमचाभर गरम मसाला घालायचा आहे. आता पटापट सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि गॅसची फ्लेम मंद आचेवरच ठेवायची, म्हणजे यातला कुठलाच पदार्थ जळणार नाही. चला आता पावट्याचा रस्सा आपल्याला ज्या क्वांटिटीमध्ये बनवायचा आहे त्यानुसार पाणी घालायचंय आणि रस्सा बनवण्यासाठी ना नेहमी गरम पाण्याचा वापर करायचा, म्हणजे यातली चव बॅलन्स होते आणि आपल्या भाजीला तवंग सुद्धा खूप छान येतो. चला चव घेऊन बघूयात, म्हणजे यात जर मीठ कमी असेल तर ते ऍडजस्ट करता येईल. छान उकळी यायला सुरुवात झाली की यावर झाकण झाकायचं आणि Pavta शिजवून घ्यायचा. Pavta होतोय तोपर्यंत एकीकडे भाकरी करून घेतली, म्हणजे कसं जेवण बनवून झालं की सगळ्यांना गरमागरम वाढता येईल. काटोकाट शेकलेली टम्म फुगलेले ज्वारीच्या भाकरीचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा तोही व्हिडिओ नक्की बघा. चला एकीकडे आपल्या भाकऱ्या झाल्यात तर दुसरीकडे Pavta सुद्धा छान तयार झालाय. यावरचा तबंग तुम्ही बघू शकता किती छान आलाय आणि कालवण दिसतंय पण बघा किती छान. याला बघूनच एखाद्याला कडकडून भूक लागेल. तुम्हाला पण हे कालवण बघून लगेचच जेवायला बसावंसं वाटतंय का नाही मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला सांगते याचा सुगंध तर ना सगळ्या घरभर दरवळतोय. तुम्हाला सांगते माझं सासर हे शेतकरी कुटुंबातलं आहे आणि खेडेगावातल्या शेतकऱ्या माणसांना की नाही असं पातळसर कालवण खायला खूप आवडतं. तुम्हाला जर असं पातळसर न करता घट्टमुट्ट खायला आवडत असेल तर नक्की एकदा या पद्धतीने करून बघा, घट्टमुट्ट तुम्हाला आवडतं तसं कालवण. आता बघा हिवाळा तर सुरू झालाय आणि भरपूर प्रमाणात Pavta सुद्धा मार्केटमध्ये यायला सुरू होईल. Pavta तुम्ही जेव्हा घरी आणाल तेव्हा या पद्धतीने एकदा नक्की आणि आवर्जून ट्राय करून बघा ही रेसिपी. मस्तपैकी भाकरी चुरून मुरून कुस्करून एन्जॉय करा ही रेसिपी. तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. कालवण आज काय करायचं असा प्रश्न पडणाऱ्या तुमच्या नातेवाईकांना, फ्रेंड्सना रेसिपी नक्की शेअर करा. आपल्या या रेश्मा फूड ब्लॉग्स मराठीच्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात अशाच छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.